नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सीमाला बाहेर काही कामानिमित्त त्या माणसांनी बोलावलेले असते, म्हणून सीमा ही Reva ला म्हणते की तू अर्थाजवळ 5 मिनिट थांब. तर Reva लगेच खुश होऊन तयारच असते, कारण तिलासुद्धा अर्थाचे फूड म्हणून तेथे तो कलरचा डब्बा ठेवायचा असतो. सीमा बाहेर जाते तर Reva घाईने तो डब्बा तेथे ठेवते आणि अगदी खुश होते आणि परत अर्थाजवळ येते आणि अर्थाला म्हणते की काहीच काम नाही, एकतर फक्त आपल्याला हसायचे नाहीतर मुळमुळू रडायचे आणि मधल्या वेळात शुशू करायची. माय गॉड, ही लोक मुलं का जन्माला घालत असतील म्हणून तोंड वाकडे करते आणि तेवढ्यात तिला सीमाचा आवाज येतो की सीमा आलेली आहे, म्हणून लगेच Reva आपले पुन्हा रूप बदलते आणि अर्थाबरोबर गप्पा करण्याचे नाटक करते. सीमा घाईनेच आतमध्ये येते आणि Reva ला म्हणते की आले मी. तर सीमा घाबरतच Reva ला thank you बोलते. Reva लगेच नाटक करत म्हणते की सिरियसली काकू, बाळ असल्यानंतर वेळ कसा जातो हेच नाही कळत. तेव्हा सीमा अर्थाजवळ बसते आणि हो असे म्हणून अर्थाबरोबर बोलत असते. तेव्हा Reva मात्र त्या डब्याकडे बघून अगदी खुश होते, कारण तिला आता माहिती असते की सीमा आता यामधील कलरच हिच्या अर्थाच्या फूडमध्ये ओतेल आणि जे बाळाचे फूड असते तो डब्बा ती बाहेर घेऊन येते आणि तो डब्बा बाहेर आणल्यानंतर याचे काय करायचे याचा विचार करत असते. आतमध्ये अर्था रडायला लागते तर सीमाला असे वाटते की नक्की अर्थाला भूक लागली असेल, म्हणून सीमा तो डब्बा उघडते. त्या डब्यातील कलरची पावडर म्हणून ती बाळाचे फूड म्हणूनच घेते आणि त्यात पाणी सुद्धा ओतते. तर इकडे Reva बाहेर येते आणि जे बाळाचे फूडचा डब्बा असतो तो त्या टेबलवर आणून ठेवते, कारण ते लोक तेथे घराची डागडुग जे काही करत असतात त्यांच्याजवळ आणि त्या माणसांना सुद्धा ती काही कळून देत नाही आणि मनात अगदी खुश होऊन म्हणते की आज किती वाईट, कारण Reva तुझ्या कर्माची फळं ही काकूंना भोगावी लागणार. पण ठीक आहे, आतापर्यंत सासू सुनामध्ये खूप प्रेम उतू चालले होते, मग बघू की दोघीमध्ये फूट पडते की नाही. आणि Reva आपल्या रूममध्ये निघून जाते. तर rama खाली येत असते आणि तेवढ्यात तो माणूस डब्याजवळ येतो आणि तो डब्बा चेक करून rama ला म्हणतो की ओ मॅडम, तुमच्या सासूबाईंनी काय केले? rama विचारते की काय काय झाले? तर तो माणूस सांगतो तुमच्या सासूबाई आमचा डब्बा घेऊन गेल्या आणि हा डब्बा येथे सोडून गेल्या. तेव्हा rama आपल्या हातात तो डब्बा घेते आणि तो बघून म्हणते की हा तर अर्थाचा खाऊ आहे, म्हणून rama धावतच रूमकडे येते. तेव्हा इकडे Reva ने त्या माणसांना काही पैसे दिलेले असतात की मुद्दाम rama आणि सीमा यांच्यामध्ये फूट पाडण्यासाठी ते बोलायचे असते आणि तो माणूस सीमाचे नाव घेऊन बोललेला असतो. Reva त्याला आणखीन पैसे देते. तर इकडे सीमा अर्थाबरोबर गप्पा करत बोलत असते आणि तिच्या खाण्याचा तो पदार्थ तयार करत असते. तेवढ्यात rama धावतच आत येते आणि आई असे म्हणते. तर सीमा ही अर्थाला आ आ असे कर म्हणून खायला सांगते.
तेवढ्यात लगेच rama आतमध्ये येते आणि आई काय करता असे विचारते. तर सीमा म्हणते की अगं अर्थाला भूक लागली म्हणून आजी तिच्यासाठी मोमो बनवते. तेव्हा rama म्हणते की बघू की इकडे आणा की तुम्ही नक्की काय भरवता ते. तेव्हा rama त्याचा वास घेऊन म्हणते की आई आहो ह्या अर्थाचा खाऊ नाही. rama आपल्या हातामध्ये जो डबा तिने आणलेला असतो तो दाखवते आणि हा तर पावडरचा डब्बा आहे असे सीमाला सांगते. तेव्हा सीमा सुद्धा वास घेऊन बघते. तेव्हा rama म्हणते की आई तुम्ही इतका हलगर्जीपणा कसा करू शकता आणि तो सुद्धा अर्थाच्या बाबतीत. सीमा नाही नाही करत असते. तर rama म्हणते की अहो मी फक्त 2 मिनिट तुम्हाला अर्थाजवळ थांबण्यासाठी सांगितले होते, मग तिला सोडून बाहेर जाण्याची तुम्हाला काय गरज होती. सीमा खूपच घाबरते आणि ते कामगार आले होते ते मला विचारत होते पेंटिंगचं ते वॉर्निश वगैरे काय ते, फक्त मी 5च मिनिट बाहेर गेले होते. तेव्हा rama म्हणते की ठीक आहे असून द्या, पण एक गोष्ट मला सांगा की अर्थाच्या खाऊचा डब्बा तुम्ही बाहेर घेऊन गेल्या होतात का? तेव्हा सीमा आठवण्याचा प्रयत्न करते आणि मला आठवत नाही असे सुद्धा म्हणते. तेव्हा rama म्हणते की आठवत नाही म्हणजे किती हलगर्जीपणा करायचा असतो. आता जर त्या माणसाने मला हा डबा तिथे ठेवला आणि तो डबा इकडे घेऊन आलात म्हणून आणि तुम्हाला ते कळले सुद्धा नाही आणि मी जर आले नसते तर तुम्ही अर्थाला पावडरच खाऊ घातली असती. तेव्हा सीमा आठवते आणि मी हे केले असे विचारते. rama म्हणते की हो आई तुम्ही तसेच केले असेल, तो माणूस मला खोटं कशाला सांगेल. प्रश्न हा आहेच की मी तुम्हाला अर्थाजवळ थांबण्यासाठी सांगितले होते, तुम्ही बाहेर का गेला? तर सीमा डोक्याला हात लावते आणि तिला मी एकटीला नव्हते सोडले बाई मी तिला, आणि लगेच सीमा शांत होते आणि Reva असे म्हणते. ते ऐकून तर रमाला धक्काच बसतो. rama म्हणते की काय? तर सीमा म्हणते की हो Reva ला मी हिच्याजवळ थोडा वेळ बसवले होते. रमाला आणखीन राग येतो आणि आई तुम्ही Reva च्या भरोशावर तिला ठेवून गेला होतात का? आई तुम्हाला कळत कसे नाही की त्या Reva वर आपला विश्वास नाही म्हणून? आई आपण तिच्यावर विश्वास नाही ठेवू शकत, तुम्ही असे का केले? तर सीमा घाबरते आणि सॉरी म्हणते. rama म्हणते की हे बघा आई तुम्ही मोठे आहात, मी तुम्हाला नाही बोलू शकत, पण काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील. मी जर आत्ता वेळेवर आले नसते आणि अर्थाला जर काही झाले असते तर तुम्ही तिला पावडर खाऊ घातली असती, कळते का तुम्हाला की तुम्ही काय केले ते? तेव्हा सीमा कान पकडते आणि मी चुकले असे परत नाही होणार असे म्हणू लागते. rama म्हणते की आई दरवेळेस असे होऊन नाही चालणार, आई तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, गोष्टी काही लक्षात ठेवाव्या लागतील. घरात सर्वजण तुम्हाला जेव्हा वेंधळी वेंधळी म्हणतात ते मला नाही आवडत, पण आपण दरवेळी दुर्लक्ष तर नाही करू शकत ना. तेव्हा सीमा म्हणते की शपथ घेऊन सांगते की परत असे माझ्याकडून नाही होणार. rama म्हणते की हो असे होऊन नाही चालणार आणि जर तुमच्याकडून परत असे झाले तर तुम्हाला माहिती आहे ना घरातील तुम्हाला सर्वजण काय म्हणतात ते, की तुम्ही वेंधळ्या आहात. आणि तेवढ्यात Akshay आतमध्ये येतो आणि Akshay रमाचा हा आवाज ऐकतो. Akshay लगेच पुढे येतो आणि काय तू माझ्या आईला वेंधळी असे काहीतरी म्हटलीस ना, म्हणून Akshay सुद्धा रमावर खूप रागवतो की माझ्या आईला तू आत्ता वेंधळीच म्हणत होतीस ना. सीमा नाही नाही करत असते, परंतु Akshay मात्र ऐकायला तयार नसतो. तेव्हा rama शांत होते आणि मी तसे नाही म्हटले. तर सीमा म्हणते की हे बघ Akshay, ती काही बोलत नव्हती, फक्त माझी चूक झाली, ती फक्त मला सांगत होती की माझी चूक झाली. तर Akshay म्हणतो चूक कितीही मोठी असो परंतु ही तुझ्याशी मात्र ह्या भाषेत नाही बोलू शकत. हा कोणता सोर आहे, हे कोणते शब्द की वेंधळे म्हणते ती तुला, हिच्या प्रत्येक किती चुका आपण पाठीशी घातल्यात हे विसरलीत काही. Reva मात्र हे सर्व बोलणे बाहेर दरवाजाजवळ बसून ऐकत असते आणि ते सर्व ऐकून तिला तर खूप आनंद होत असतो. तर rama म्हणत असते की अहो तसे नाही, तुम्ही एकदा ऐकून तरी घ्या. Akshay म्हणतो की मी एकही शब्द तुझे ऐकून घेणार नाही, कारण या शब्दात तू आईशी नाही बोलू शकत, तू हिच्याशी बोलताना हा शब्द वापरते. तर rama म्हणते की ठीक आहे, माझी चूक झाली आणि मी आईंना सॉरी म्हणते. तर सीमा म्हणते की तू मला सॉरी म्हणू नकोस, माझी चूक आहे, मीच तुला सॉरी म्हणते. तेव्हा Akshay फक्त त्या दोघींकडे बघत असतो आणि Reva मात्र हे सर्व बोलणे ऐकत असते. rama म्हणते की आई ठीक आहे, मी त्यांच्याशी नंतर बोलेल, त्यांचा काहीतरी गैरसमज झाला असेल. तर Akshay म्हणतो की नाही, माझा कोणताही असा गैरसमज झालेला नाही, मी आत्ता माझ्या स्वतःच्या कानांनी ऐकले. एनिवे आत्ता माझ्याकडे वेळ नाही, पण संध्याकाळी आल्यानंतर आपण बोलूयात. तेव्हा rama तर डोक्याला हात लावते. सीमा म्हणते की अरे Akshay काय म्हणतोस तू, आणि Akshay फाईल घेऊन बाहेर निघून जातो. Reva मात्र खूपच खुश होते. सीमा म्हणत असते की Akshay अरे रमाची काही चूक नाही, प्लीज ऐकून घे. परंतु Akshay काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा rama अर्थाला घेते आणि अर्थाला घेऊन ती खूप रडत असते. तर इकडे Reva ही जे ब्लॅकबोर्डवर रमाचा फोटो असतो त्यातील ती जे कुंकू असते ती पुसते आणि पहिला डाव मात्र सक्सेस झाला म्हणून खूप खुश होते. त्यानंतर इकडे ऑफिसमध्ये जे म्हणजे साहेबांबरोबर मीटिंग असते तर अक्षयला येण्यासाठी ऑलरेडी खूपच उशीर झालेला असतो आणि पार्वती आजीने त्या साहेबांना थांबून ठेवलेले असते. तेवढ्यात Akshay येतो आणि तो सॉरी बोलतो आणि त्यांची माफी मागून आपण मीटिंगला सुरुवात करूया असे जेव्हा म्हणतो तेव्हा ते साहेब म्हणतात की मिस्टर Akshay, तुम्ही उशिरा येतान आणि मी तुमचे म्हणणे ऐकून घेईन असे तुम्हाला वाटते का? माझ्या वेळेची तुम्हाला काही किंमत नाही का? तेव्हा Akshay त्यांना म्हणतो की तसे नाही, परंतु खरंच सॉरी. आणि तेव्हा ते साहेब ऐकायला तयार नसतात की तुम्ही मला असे गृहीत धरू शकत नाही. तर Akshay म्हणतो की अहो तसे नाही पण, आणि ते साहेब पुन्हा चिडतात की मला कारणं देणारी माणसं बिलकुल आवडत नाही म्हणून. Akshay म्हणतो की सर मी तुम्हाला काही कारण देत नाही, पण जरा आमचे थोडेसे ऐकून घ्या, आम्ही काय ऑफर करणार आहोत ते तर ऐकून घ्या, मग बोलूयात आपण. तेव्हा ते साहेब जरा म्हणजे मोठ्याने बोलत असतात. तर पार्वती आजी म्हणते की अहो आपण जरा शांत बोलूयात, कारण कसे बाहेर सर्व ऐकू जाते. तेव्हा ते सर म्हणतात की तुम्ही मला जी ऑफर देणार आहात, मी तुम्हाला स्पष्टच बोलतो की तुमची कंपनी आता लॉसमध्ये आलेली आहे, तुमच्या कंपनीचे शेअर्स पडलेले आहेत, तुमचा एक्सपोर्टचा बिझनेस सुद्धा मंदावलेला आहे, तुमच्या कंपनीचे शेअर सुद्धा पडलेले आहेत. मी मार्केटला रिसर्च केले, मग तुमची सध्याची मार्केटची जी परिस्थिती आहे त्याबद्दल मला पूर्ण माहिती आहे, त्यामुळे मी तुमच्या कंपनीची काय न्यूज करू शकतो. तेव्हा Akshay म्हणतो की मिस्टर नेने, तुमचा कन्सर्न अगदी योग्य आहे, पण आम्ही सुद्धा काही गेल्या वर्षापासून बिझनेस करतो. बिझनेस म्हटल्यानंतर थोडेसे अप्स अँड डाऊन्स असतात आणि मार्केटमध्ये आमच्या ब्रँडचं नाव हे जुने आहे आणि बऱ्याचदा असे असते की आपण एखादे प्रॉडक्ट त्याच्या ब्रँडनुसार मागत असतो, नेहमी आपण ब्रँडच्या नावानेच त्याला ओळखत असतो. मग तसेच आहे आमच्या ब्रँडच्या बाबतीत आणि प्रॉडक्टच्या बाबतीत सुद्धा. तीच तर गंमत आहे आणि तीच आमची खासियत सुद्धा. मान्य आहे की आमचा आता थोडासा डाऊनफॉल आहे, परंतु तुम्ही जर थोडीशी मदत आम्हाला केली आम्ही पुन्हा उभा राहू शकतो. तर मिस्टर नेनी म्हणतात की तुमचं म्हणणे तर बरोबर आहे, पण मी जे काही देणार आहे त्याच्या मोबदल्यात मला सुद्धा काहीतरी मिळायला नको का? तेव्हा पार्वती आजी म्हणते की हो, आपण ठरवून घेऊयात पर्सन नेट. तर लगेच मिस्टर नेनी म्हणतात की मला फक्त पर्सेंटेज नको, मला फक्त तुमच्या कंपनीच्या नावासकट माझे सुद्धा नाव असायला हवे. ते ऐकून पार्वती आजी Akshay यांना तर धक्काच बसतो. तर ते सर पुन्हा म्हणतात आता मुकादम फूडचे नाव हे मुकादम फूड्स नसेल आणि त्यापुढे मुकादम अँड नेने फूड असे असेल. ते ऐकून पार्वती आजी आणि Akshay यांना आणखीन टेन्शन येते. तर इकडे घरी rama आणि सीमा रूममध्ये असतात. सीमा rama ला सॉरी म्हणत असते की खरंच माझ्यामुळेच Akshay तुझ्यावर खूप रागावला, पण मी हे मुद्दाम नाही केले, तूच सांग की मला मी असे कसे करेल, मी माझी चूक मान्य करते. तर rama म्हणते की आई प्लीज तुम्ही सॉरी म्हणू नका, माझी सुद्धा चूक झाली की मी उगाच तुमच्यावर मोठ्या आवाजात बोलले म्हणून, मला एकदम असे नाही कळले, मी खूप घाबरले होते म्हणून असे मी मोठ्या आवाजात बोलून गेले आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे की तुम्हाला असे म्हणण्याचा दुसरा उद्देश नव्हता म्हणून, मला वेगळ्या अर्थाने म्हणायचे होते पण त्यांनी चुकीचा अर्थ काढला म्हणून. सीमा म्हणते की अगं मला कळते, पण हे सर्व माझ्यामुळेच झाले ना, माझ्यामुळे Akshay तुला वाटेल ते बोलला, माझी चूक झाली, मी त्याला हवं तर सॉरी म्हणते, चल मी त्याला लगेच फोन करते. तर rama म्हणते की आई नको, फोन वगैरे करू नका, त्यांची काहीतरी कामाचे टेन्शन असेल म्हणून चिडचिड झाली असेल, नाहीतर ऐकून न घेता ते असे नाही करत कधी, बघू संध्याकाळी आल्यानंतर. सीमा म्हणते की हो तुझे बरोबर होते, ते बरं झालं की माझ्यावर ओरडली म्हणून, मला असे वाटते की माझी चूक झाले की मी असे न बघता अर्थाला खायला द्यायला मिक्स करायला नको होते. डबा उघडल्यानंतर मी अगोदर बघायला हवे होते की त्यात अर्थाचेच खाणं आहे ना, हा खाण्याचाच पदार्थ आहे ना, दुसरे काही नाही ना, आणि तूच बघ ना ग rama की दोन्ही डबे सारखे दिसतात. तेव्हा rama म्हणते आई तुम्ही म्हटला होतात की तुम्हाला नक्की आठवत नाही की तुम्ही खाऊचा डबा बाहेर घेऊन गेल्या होतात म्हणून. सीमा म्हणते की हो मला नाही आठवत. तेव्हा rama म्हणते की हो कदाचित तो डबा तुम्ही नेला नसेल दुसरा कोणीतरी नेला असेल, कारण खाऊचा डबा तेथे ठेवून हे तुम्हाला विचित्र नाही वाटत का? तेव्हा सीमा विचार करून म्हणते की हो, विचित्र तर वाटतेच, मग असं कोण करू शकेल? आणि तेव्हा तिच्या लक्षात येते की हे सर्व Reva ने केले असेल. rama म्हणते की हो. rama म्हणते की हो, मला तर शंका आहेच. सीमा म्हणते की हो, मला बारीकशी थोडी शंका तर आलीच होती, पण नंतर मला असे वाटले की ती आता परत आपल्या घरी आली म्हणून किती छान वागते, किती बदलल्यासारखी वागते. तेव्हा rama म्हणते की आई, वागणं आणि असणं यात फरक आहे ना हो, ती काही बदलली वगैरे नाही, मी तिला व्यवस्थित चांगलं ओळखते. ती या घरामध्ये आली तेव्हाच मला वाटले होते की हिच्या डोक्यामध्ये नक्की काहीतरी आहे म्हणून, कसली आहे ना ही मुलगी. तर सीमा म्हणते की तू चल, आपण तिला लगेच सरळ जाऊन विचारूयात. तेव्हा rama सीमाचा हात धरते. आई, आपण तिला सरळ विचारायला गेलो आणि ती कबूल करेन असे तुम्हाला वाटते का? ती कबूल नाही करणार, तिच्या डोक्यामध्ये सगळं काही व्यवस्थित प्लॅनिंग असते, ते आपल्याला पुरावे सकट सिद्ध करावे लागेल पुन्हा एकदा. त्यानंतर इकडे Akshay त्या सरांना म्हणत असतो की सर, आम्ही हे कसे स्वीकारू शकता, तुम्ही तर सरळ सरळ टेक ओव्हर करायचेच म्हणता, त्यामुळे हे शक्य नाही. तुम्ही प्लीज समजून घ्या की मुकादम हा एक मोठा ब्रँड आहे, मग ब्रँडचे नाव हे असे कसे आम्ही चेंज करू शकतो, आम्हाला असे नाही बदलता येणार. तर ते सर म्हणतात की तुमचा प्रश्न आहे, नाव बदलल्याने थोडेच प्रोडक्ट बदलते का? तेव्हा Akshay म्हणतो की सॉरी सर, मी मगाशी म्हटलो की आमच्या प्रॉडक्टशी नाव आमचे असोसिएट झालेले आहे, त्यामुळे बरेचदा लोक आमच्या नावाने प्रॉडक्ट विकत घेतात आणि जर आम्ही नावच बदलले तर कदाचित ते विकत सुद्धा नाही घेऊ शकत. तेव्हा ते सर म्हणतात की ठीक आहे, तुम्ही जे बघायचे असेल ते बघा विचार करून, जर माझी ही डिमांड पूर्ण होणार असेल तरच मी या कंपनीबरोबर इन्व्हेस्ट करेल, त्यामुळे तुम्ही विचार करून तुमचा जो काही निर्णय असेल ते कळवा म्हणून ते सर तेथून निघून जातात. तेव्हा पार्वती आजी आणि Akshay यांना तर टेन्शन येते. तर आजी विचारते की Akshay तुला काय वाटते? Akshay म्हणतो की आजी मला हे ॲक्सेप्टेबलच नाही, कारण अशाने आपण आयडेंटिटी डिग्निटी सर्व काही हरून बसू. तर आजी म्हणते की अरे आपली डिग्निटी कुठे राहिली आता, मला असे वाटते की आपण त्यांची ऑफर स्वीकारायला हवी. तेव्हा Akshay म्हणतो की आजी हे सध्या आपल्या अडचणीचा फायदा घेतात. आजी म्हणते की अरे जगाची ही रीतच आहे, आपल्याला जर परत उभा राहायचे असेल तर दुसरा कोणताही पर्याय आपल्यासमोर नाही ना. Akshay म्हणतो की तू इतक्या घाईने निर्णय घेऊ नको, मला विचार करून दे, नक्की काही ना काही मार्ग आपल्याला सापडेल. त्यानंतर इकडे अभि रूममध्ये दारू घेऊन येतो आणि Reva तेथे येते. अभि अभि असे म्हणते. तर अभि म्हणतो की Reva ए, आपण मी तुझ्यासाठी सुद्धा ओततो, म्हणजे 2 ग्लास घेतो. तेव्हा अभि म्हणते की Reva हे बघ, मी आता दारू नाही पीत आणि तू सुद्धा नाही प्यायची. तर अभि त्या दारूकडे बघत म्हणतो, दुनिया कहती की हे दारू छोड दो, परंतु दर्द है की उसे छोडना नहीं देता. तेव्हा Reva त्याच्या हातातील ती दारूचा ग्लास आणि बॉटल घेते आणि तुझे हे दुःख तू किती दिवस घेऊन बसणार आहेस आणि तुला ओव्हरकम नाही करता येत का असे म्हणते. तेव्हा अभि Reva च्या जवळ येतो आणि तिला मिठीत घेऊन म्हणतो की ओव्हरकम मी कसे करू? Reva म्हणते की अभि प्लीज. तर अभि म्हणतो की Reva मी तुझा नवरा आहे. तर Reva म्हणते की हो मला कळते, पण तुला आपल्यातलं नातं हे टिकून ठेवायचे असेल तर माझी एक अट आहे. अभि धक्क्याने विचारतो की कसली अट, कोणती अट? Reva म्हणते की हेच की तुला जर माझ्या जवळ यायचे असेल तर दारूपासून कायमचे लांब जावे लागेल. अभि म्हणतो की इतकेच ना, आणि लगेच दारूची बॉटल आणि तो ग्लास घेतो आणि ती बॉटल बंद करून ठेवतो आणि परत Reva ला जवळ घेतो. तर अभिला Reva म्हणते की नाही अभि, तू आज दारू नाही पीत, परंतु उद्या जर तू परत प्यायला लागला तर मग मी काय करू? अभि म्हणतो की मग मी काय करू? आणि Reva आत्ता ह्या क्षणाला फक्त मला तुझा सपोर्ट आहे, तू सांग मी काय करू ते, तू म्हणशील ते मी करायला तयार आहे, फक्त सांग की काय करायचे ते. Reva म्हणते की ॲटलिस्ट तू एका आठवड्यासाठी दारू नाही प्यायची, हे जर तुझ्याने होणार असेल तरच आपण जवळ येऊ. तेव्हा अभि म्हणतो की ठीक आहे डन. आणि तो Reva ला जवळ घेत म्हणतो की काही झाले तरी Reva तुला मला लांब नाही जाऊन द्यायचे, हे तुला कळले का? आणि दोघे परत एकमेकांच्या मिठीत येतात आणि Reva पटकन बाजूला होते आणि अभि हे बाजूला कोण ठेवणार? अभि लगेच Reva चे ते सर्व ऐकून बाजूला ठेवायला जातो. तर Reva म्हणते की अभि मला माहिती आहे की तुला हँडल कसे करायचे ते, तुला कधी दारू पाजायची, तुला दारूपासून कधी लांब ठेवायचे ते, तुझ्यावर पूर्ण मी कंट्रोल ठेवणार. त्यानंतर इकडे rama मस्त चिंच गोळ्याची आमटी तयार करते आणि तिचा मस्त खमंग बघून सीमा म्हणते की Akshay तर मात्र आज खूप जाम खुश होणार, कारण त्याच्या आवडती आमटी आहे नाही आणि ही चिंच गोळाची आमटी जरा मी टेस्ट करून बघते. तेव्हा rama म्हणते की नाही हो कशाला, तुम्हाला आंबट नाही चालणार. सीमा म्हणते की अगं मग मी आज जर हे खाल्ले नाही तर मग मी उपाशी राहायचे का? rama म्हणते की मी तुम्हाला कशी उपाशी ठेवेल, तुमच्यासाठी मी साध्या वरणाला फोडणी दिलेली आहे. सीमा खूप खुश होऊन कशी माझी गुणाची पोरगी म्हणून मस्त रमाचे कौतुक करून सर्वांचा तू अगदी विचार करत असते आणि तो तुझा नवरा खडूस किती डाफरतो तुझ्यावर, सकाळचे त्याचे रूप आठवते किती चिडला होता तो. rama खुश होऊन म्हणते की नका काळजी करू, ते लगेच विसरतात सर्व, मला कळले की आपण त्यांच्यासमोर असे वागायचे की काही झालेच नाही, अगदी नॉर्मल, आणि मग ते सुद्धा नॉर्मल होतात. आणि आता त्यांच्या आवडीची चिंच गोळ्याची आमटी तर केली, ते सर्व राग विसरून जातील. सीमा म्हणते की जर का तो नाही विसरला तर मग तर आपण त्याचं घर उन्हामध्ये बांधूयात. rama म्हणते की कशाला नको. सीमा म्हणते की का नको? rama म्हणते की का म्हणजे नाही, त्यांचं घर तर तुम्ही उन्हात बांधले तर त्यांच्याबरोबर मला सुद्धा उन्हातच राहावे लागेल, कारण ते जिथे तिथेच मी, असे खुश होऊन म्हणते. सीमा ते सर्व बघून म्हणते की Akshay ला खरंच किती जीव लावतेस का तू, आणि खुश होते. rama तिच्याकडे बघते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Reva मुद्दाम ही बोलत असते की बाबा मला माहिती आहे की सकाळी ती मोठ्यांबरोबर कशी वागली ते, आणि हे तू Akshay ला अजिबात सांगायचे नाही, त्याला किती वाईट वाटेल अरे, असे ती मुद्दाम बोलते. त्यानंतर Akshay आतमध्ये येतो तर सर्वांसमोर सीमाला म्हणतो की सकाळी मी घाईत होतो, सर्वांसमोर मला काही बोलायला वेळ भेटला नाही आणि सकाळी ती तुला म्हटली की तुम्ही वेंदाळ्या आहात, आणि रमाला रागवतो की तू मुद्दाम असे का वागतेस, मुद्दाम तू त्रास देण्यासाठी हे सर्व करते ना. rama म्हणते की अहो तुम्ही जेवून घ्या. तर Akshay ताट लुटून देतो आणि मला नाही जेवायचे असे म्हणतो. तर Reva तर खूपच खुश होत असते. तेव्हा सीमा आणि रमाला तर खूपच टेन्शन येते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.